नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट. सकाळचा निलाव आहे मित्रांनो, 20 जुलै 2025. आवक तीन हरी झालेले आहेत. 60-65 साईज आहेत मित्रांनो. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाचे. कलर आहे माल, चमक आहे मालाला, बघू शकता माल. काका, काय भाव गेले आज?
3.75.
375. कुठला कांदा कुठला आहे?
बेलगाव.
बेलगाव. 375 रुपये गेलेला आहेत. भाव बघू शकता, 1371 रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
बेलगाव, बेलगाव.
बेलगाव. कोणता आहे बियाणं?
येलोरा.
येलोरा. क्वालिटी बघू शकता, 1371 रुपये गेलेले आहेत शिरसगाव कांदा मार्केट. गोल्टी 3 नंबर क्वालिटीची गोल्टी. गोल्टी क्वालिटी बघू शकता. दादा, गोल्टी का भाव गेली?
406.
406. मीडियम गोल्ट आहे, डबल पत्ती माल आहेत. क्वालिटी बघू शकता. का भाव गेले काका? भाव का गेले दादा?
5 रुपये.
1105. भाव काय गेले?
1080.
1080. मीडियम गोल्ट आहेत, डबल पत्ती माल आहेत, बिस्किट कलरमध्ये. हे का भाव गेले?
1105.
1105. कुठला कांदा कुठला आहे? वैजापूर. 1105 रुपये गेलेले आहेत. डबल पत्ती माल आहेत, 55-60 साईज आहेत. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. दादा, भाव काय गेले? भाव काय गेले भाव? हो दादा, भाव काय गेले?
1315.
1315. कुठला कांदा कुठला आहे?
पिंपळगाव.
पिंपळगाव, काटे पिंपळगाव. 1300 15.
15.
कोणतं आहे बियाणं?
अंबरचं.
अंबर, अंबर पाहिजे. 1315 रुपये गेलेले आहेत शिरसगाव कांदा मार्केट. 1315 रुपये गेलेले आहेत शिरसगाव कांदा मार्केट. मीडियम गोल्ड आहेत कलरमध्ये. का भाव गेला आता?
भाव कमी केला.
भाव काय गेले? का भाव? 999. 999 रुपये गेलेले आहेत. मीडियम गोल्ड आहेत, चमक आहे गोल्डला. दादा, भाव काय गेले? ये का भाव गेले? 1034. 1134. कुठला कांदा कुठला आहे? खंडाळे. 1134 रुपये गेलेले. गोल्टी मिक्स आहे, मोठा गोल्टी. हे का भाव गेले?
950.
950. कुठला आहे कांदा? उक्कडगाव. 950 रुपये गेलेले आहेत. गोल्टी मिक्स आहे. गोल्टी आहेत 2 नंबर क्वालिटीची. गोल्टी का भाव गेली?
600 गेले.
630. कुठली गोल्टी? गोल्टी कुठली?
गोयगावचे ना, गोयगाव.
गोयगाव. 630 रुपये गेलेली गोल्टी. भाव गेला. नंबर एक क्वालिटीची गोल्टी आहे, मोठा मिक्स आहे बिस्किट कलरमध्ये. हे का बघेल दादा? हां, 835. 835 रुपये गेलेले. कुठला आहे कांदा कुठला आहे? उक्कडगाव.
दोन नंबर क्वालिटीची गोल्टी आहेत. गोल्टी बघू शकता. गोल्टी का भाव गेली?
706 रुपये.
706. कुठली गोल्टी? उक्कडगाव. 706 रुपये गेलेली गोल्टी. 55-60 साईज आहे. डबल पत्ती माल आहेत. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
1219.
1219. कुठला कांदा कुठला आहे? कांदा कुठला आहे?
उक्कडगाव.
उक्कडगाव. कोणतं बियाणं? बियाणं कोणतं आहे बियाणं? बी बी?
महावीरचं.
महावीर. 1200.
मयूर, मयूर, मयूर.
मयूर.
हा, मयूर.
1200 किती म्हटले?
19.
19. 1219 रुपये गेलेले. क्वालिटी बघू शकता. 55-60 साईज आहे. डबल पत्ती माल आहे. चमक आहे मालाला. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले?
1131.
1131. कुठला कांदा?
उक्कडगाव.
उक्कडगाव. 1131 रुपये गेलेला आहे. मीडियम गोल्ट आहेत. क्वालिटी बघू शकता. भाव का गेले आज? साडे अकरा. 1150 रुपये गेलेले. 55-60 साईज आहेत. ट्रॅक्टरमधला माल आहे मित्रांनो. हे का भाव गेले? 1100. 1100 रुपये गेलेले. 65-70 साईज मित्रांनो. मीडियम गोल्टा मिक्स आहे. डबल पत्ती माल आहे. हे का भाव गेले? भाव का गेले?
1254 गेले ना.
1254. कुठला कांदा कुठला आहे?
डवाळा.
ढवाळा. बियाणं कोणतं म्हटले?
घरगुती.
घरगुतीचे का? 1254 रुपये गेलेले आहे. 60-65 साईज आहे. डबल पत्ती माल आहे. दादा, भाव का गेले? हो दादा, भाव का गेले? भाव काका, काय भाव गेले आपले? 1300. गोल्टी आहे नंबर दोन क्वालिटीची. गोल्टी काय भाव गेली? 600. 600 रुपये गोल्टी गेलेली आहे.